या योजनेअंतर्गत या लाभार्थ्यांना त्यांचं घरकुल बांधण्यासाठीची एक मदत म्हणूया होते. यानंतर मी विनंती करेल सोपान युवराज पाटील यांना, धुपे खुर्देहून आलेले आहेत. सोपान युवराज पाटील धुपे खुर्द यांनी त्यांचा मंजुरी आदेश आदरणीय ताईंच्या हस्ते स्वीकारावा. एक बंगला बने न्यारा असं म्हणतात. ही आपली छोटीशी झोपडी ही काही बंगल्यापेक्षा छोटी नाही. आपल्या सर्वांचं ते स्वप्न असतं, ते ह्या शासकीय योजनेच्या आणि स्वीकारावा. आदरणीय ताईंना विनंती करतो पुन्हा.
नंतर जिल्हाधिकारी महोदय देखील दोन ते तीन दिवसामध्ये सगळ्या ऑर्डर त्या अ, पारित करत असतात. त्यामुळे आपल्या माध्यमातून जे व्यासपीठ बसलेलं आहे, जे काही पदाधिकारी आहेत, त्यांचे अ, म्हणजे आम्ही तुम्हाला आवाहन करतो की गावातील जे काही लाभार्थी असतील, आपल्याला जे अ, आपल्याला फक्त भेट द्या, सांगावं की आपल्याकडे जागा ज्या उपलब्ध आहे, जी दिसते तिचा फक्त आपण अ, पसंती दर्शवावी. ग्रामसेवक आणि तलाठी त्या ठिकाणी त्यांना ते अ, काय म्हणतील त्याला सहमती नोंदवतील आणि गटविकास अधिकाऱ्याच्या मार्फत तहसीलदार आणि तहसीलदार कार्यालयामार्फत अ, या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला हा तो प्रस्ताव जाईल. अ, राहिला विषय अ, आधी सांगितला की वाळूचा अ, सगळ्यांचा कळीचा मुद्दा होता. अ, मान्य आहे की आम्ही नाकही दाबलं आहे आणि तोंडही दाबलं आहे, परंतु अ, वरिष्ठ सूचना अशा आहेत की आपल्याला जे खरेखुरे घरकुलचे लाभार्थी आहेत त्यांना अ, निश्चित.